आम्ही शिवना गावकरी, समस्त शिवना गावकरी मंडळीच्या वतीने या ठिकाणी पाचव्या वर्षामध्ये श्रीमद भागवत कथा महापुराण या कथेचं या ठिकाणी आयोजन केलेले आहे. श्रीमद भागवत कथाचे प्रवक्ते हरिभक्त पारायण नितीनदासजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून या ठिकाणी पाचव्या वर्षामध्ये आम्ही कथेचं या ठिकाणी कथा या ठिकाणी घेतलेली आहे. कथेचं महत्त्व खूप महान आहे. हिंदू धर्मातील शास्त्र, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण या सर्वांच्या माध्यमातून हिंदू धर्मातील सर्व जनतेस आपलं शास्त्र काय आहे याची माहिती झाली पाहिजेत आणि निकोप असा प्रकारचा सुखी जीवन प्रत्येक कुटुंबाने जगले पाहिजेत, लोक निर्व्यसनी झाली पाहिजेत आणि आनंदाने आपले जीवन जगण्यासाठी या ठिकाणी आम्ही पाचव्या वर्षामध्ये या ठिकाणी कथेचं आयोजन केलेले आहे. आम्ही शिवना गावकरी मंडळीच्या वतीने शिवना सिल्लोड तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये हे गाव येत आहे. गाव खूप मोठं आहे आणि आम्ही या ठिकाणी कथेचं आयोजनसुद्धा खूप मोठं सुंदर करण्याचा प्रयत्न आम्ही ग्रामस्थांच्या वतीने केलेला आहे.
परिचय काय माऊली?
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. या शिवाई मातेच्या आणि परमपूज्य धोंडीबा महाराजांच्या पदस्पर्शाने नित्य वास्तव्याने पावनपुनीत झालेल्या शिवना गावामध्ये गेल्या 5 वर्षापासून समस्त गावकरी मंडळी व गावातील समाज उद्धाराची तळमळ असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, भाविक भक्त, भजनी मंडळ यांच्या सहकार्याने 5 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन या गावामध्ये होत आहे. 2022मध्ये 5/2/2022ला पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी कीर्तनाकरता आलो. त्यानंतर गावकरी मंडळींच्या निमंत्रणावरून मागील वर्षीसुद्धा आणि या वर्षीसुद्धा या तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये जे कलियुगाचं महिमान सांगितलेलं आहे, ऐका कलीचे महिमान सत्यासी रिझले जन, पापा देती अनुमोदन करती हेडन संतांचे. आणि या घोर कलियुगामध्ये जीव आदिदैविक, आदिभौतिक, आध्यात्मिक यांनी तिन्ही तापानी त्रस्त झालेला आहे आणि या दीन दुर्बळ इंद्रियाच्या अधीन असलेल्या जीवांना सुखाचा ओलावा देण्याचं सामर्थ्य श्रीमद भागवत कथेमध्ये आहे. या श्रीमद भागवत कथेमध्ये 12 स्कंदांच्या माध्यमातून जवळपास 350 भक्त आणि भगवंत यांचे चरित्र, त्याद्वारा मानवीय जीवनामध्ये मृत्यूच्या आधी आपण कोणतं कर्म करून देह आणि आत्मा याचं ज्ञान प्राप्त करून सुखाने या इहलोकाची यात्रा आपण संपवू शकतो. मरण हे त्रिकालबाधी आहे. श्रीमद भागवत महापुराणाची कथा ही मरण चुकवत नसून मरण सुधरवणारी कथा आहे. राजा परीक्षितीच्या निमित्ताने भगवान शुकदेवजींनी ही कथा सांगितलेली आहे. त्याच कथेचं पारायण 18 पुराणांमध्ये श्रेष्ठ असलेल्या श्रीमद भागवत महापुराणाची कथा मागील वर्षापासून करण्याची संधी आदिशक्ती मुक्ताबाईंच्या फळावरील आम्ही सर्व सेवक आहे, आम्हाला प्राप्त झाली. त्याबद्दल गावकरी मंडळीचे आम्ही आभार व्यक्त करतो. फार मोठे बदल आता झालेले आहेत की ज्याच्यामुळे मुलं या आपल्या मुख्य संस्कृतीच्या प्रवाहापासून वेगळीकडे जातात. त्याच्यामध्ये CBSE pattern आहे, इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत. त्यांना असं मर्यादा, सण, उत्सव याच्याबद्दल आई म्हणाय का ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी. ब्रह्माचं पद देखील दुःखाला कारणीभूत आहे. शिराणी शब्दाचा अर्थ आहे वरण केलं ना फोडणीचं की वरे जे तरी येते भाजी तेल ते नाही, शस्त्रानं नाही, मानवानं नाही, पशुनं नाही, अनेक प्रकारे वरदान मागून घेतो. पण देव कसा आहे? चतुरा शिरोमणी गुणलावण्याची खाणी तथास्तु म्हटलं. हिरण्यकश्यपू मिळालेल्या ज्ञानाचा दुरुपयोग करतो आणि त्याने यज्ञादी कर्म मोडलेले आहे. सप्ताह बंद झालेले आहे, कीर्तन बंद झाले, आरती बंद झाली. स्वतःची आरती सुरू केली, स्वतःच मंदिर बांधलं, स्वतःचे कॅलेंडर छापले, स्वतःचे पेन छापले, स्वतःच्या जपमाळा छापल्या हिरण्यकश्यप. आणि मग मात्र अधर्म फार झाला. त्यावेळेला त्याच्याच घरी प्रल्हादाचा जन्म झाला. 5 वर्षाचे प्रल्हाद झाल्यानंतर त्यांना दैत्याचे गुरु शुक्राचार्य यांचे पुत्र शंड आणि अवर्क यांच्याकडे शिक्षणाकरता पाठवलं. 5 वर्षापर्यंतचे प्रल्हादजी शिक्षणाकरता गेलेले आहेत. नवविधा भक्तीचं ज्ञान आणि 1000 युगांचं, महायुगांचं एक कल्प आणि असे 100 कल्प जपतो ब्रह्मदेव. गोपाल कृष्ण भगवान की. आणि मग इतक्या वर्षानं का होईना तो तास काटा, तास काटा 60दा फिरतो तर मिनिट काटा एकदा फिरतो. मिनिट काटा लोक म्हणते झोपल नाही काय तो भागवत. गोपाल कृष्ण भगवान की.
चालू करत नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय बी मलाच म्हणणं पडतं. तुम्ही म्हणत जा ना काही थोडस.
आम्हाला असं वाटतं मध्येच कशाला
माईक पाहिजे काय तुम्हाला? जय म्हणून एक माईक देता जय म्हणून.
मध्ये काय बोला.
म्हणजे कालांतरानं का होईना जावं लागतं कोणाला? ब्रह्मदेवाला. तो.